पिचकारी.
शोलेचं गाणं आहे का?
अमिताभ बच्चन.
आहे कन्फर्म, राधा आहे.
हा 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 हा.
राधा आहे.
राधाशी रिलेटेड मराठी गाणं.
एक एक
हा, तीन याच्यात दाखवतोयस का भागात? ते अनिल कपूरचं ढिन टंग टंग.
अनिल कपूर नाही, मग पिक्चर
पिचकारी जो तूने मुझे मारी तो सीधी साधी छोरी शराबी हो गई.
कशाने फोडतो नारळ? अरे श्रीकृष्ण परत परत.
कृष्ण परत.
हॅलो, आज अ, म्हणजे मी सोहम चांदेकर, तुम्हाला माहितीच आहे, आणि आज आम्ही इकडे होळी खेळतोय. तर अ, तुम्ही बघूच शकता इकडे सजावट कशी आहे बघा. आणि आम्ही मागचे दोन तीन दिवस खेळतोय, तर तुम्हाला थोडा यायला उशीर झालेला आहे असं मी आधीच सांगितलेलं आहे तुम्हाला. तर
नाही, म्हणजे दोन तीन दिवस आले त्याचा अर्थ काय आहे की दोन तीन दिवस झाले आम्ही रंगाने मागतोय, आपण परत फ्रेश होतोय आणि परत सीन्स करतोय, त्याच्यामुळे थोडंसं लेट झालं.
हो हो,
पण ठीक आहे, आज आहेत रंग पण आहेत, माहोल पण आहे आणि
रंग पण आहे.
नाही मी, हा बोल बोल.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज अख्खी फॅमिली रंग खेळते, हे खूप गमतीचं आहे.
हो.
मी म्हटलं आम्ही गेले दोन दिवस रंग खेळतोय, आज आम्ही रंग उधळतोय.
अ, तीन भावांची केमिस्ट्री तर प्रे- प्रेक्षकांना पडद्यावरती पाहायला मिळते. आज किती धमाल करणार आहात आणि होळीचं काही स्पेशल असं काही घडणार आहे का?
स्पेशल म्हणजे आता तिथे तुम्ही बघत असाल, म्हणजे पॅन केलं तर तुम्हाला कळेल एक माठ ठेवलेला आहे, त्या माठात काय आहे हे एक थोडंसं रहस्य आहे, म्हणजे आम्हालाही कळलं नाही. आम्ही ग्लास त्यात बुडवलेत आणि आम्ही प्यालोय. आता काय हे सांगत नाही तुम्हाला.
हो.
होळी तर धमालच असणार आहे, कारण लग्नानंतर अद्वैतची पहिली होळी असणार आहे. सो अजून काही म्हणजे कलासाठी काही स्पेशल असणार आहे का? कारण अद्वैतने काही स्पेशल प्लॅन केले आहेत का?
मला तर काहीच करायचा नाहीये प्लॅन, पण हा जो भाऊ आहे ना माझा सोहम, हा ऐकत नाही. हा नको नको तिथे बोलतो, नको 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 तिथे माझी गोची करतो, नाचायला लावतो मला, आणि त्याच्या बरोबर साथीला हा असतो. म्हणजे माझ्या समोर तरी प्रेक्षकांना माहिती आहे तो काय करतो मागून.
तो मला तुम्हाला विचारायला आवडेल की तुमच्या आठवणीतली होळी जी अजून लक्षात आहे, म्हणजे लहानपणीची असो किंवा काही, तो एखादा किस्सा असा की अजूनही लक्षात आहे?
माझी लहानपण लहानपणीची होळी म्हणजे मी सोलापुरात जातो डिरेक्टली, कट टू माझं फ्लॅशबॅक तिथे सुरू होतो आणि माझ्या स्कूलमधले मित्र, आणि खूप अतरंगी होळी असते आमच्या सोलापुरात. एकमेकांवर अंडी फोडणे, फुगे फोडणे, चिखलात लोळवणे, त्यानंतर शर्ट फाडणे एकमेकांचा, जे काही अतरंगी असेल ते सगळं सोलापुरात होतं आमच्या.
हो. आणि अ, म्हणजे मी बालपणी आधी डोंबिवलीत राहायचो, नंतर ठाण्याला आता शिफ्ट झालोय. अ, पण तिकडे असं असायचं की शेजारी लागून लागून अशा सोसायटी असायच्या. तर अ, त- तिकडे एका कंपाऊंडवरून दुसऱ्या कंपाऊंडवर, म्हणजे ती तर एक अशी कॉम्पिटिशनच असायची आमची. आणि क- कोण जास्ती एकामेकांना मारून मारून लाल करतोय हे एक कॉम्पिटिशन असायची. तर ते मला सगळ्यात जास्ती आठवतं ज्यावेळेला अ, होळीबद्दल आठवायचं असतं.
अं, माझी होळीतली आठवण म्हणजे अं, शाळेत ऑब्व्हियसली इचलकरंजीला मी होळी खूप खेळायचो आणि शाळेत एक खूप म्हणजे दुसऱ्या दिवशी ना इतका कलर फार घासायचा नाही की शाळेत जाऊन दाखवायचं की बघा आम्ही किती खेळलोय की आमचा रंग अजून राहिलाय.
हो, म्हणजे त्याच्यात जी मजा आहे ना की एक एक आठवडा आपल्या नखांमध्ये तो रंग असायला पाहिजे.
हो
आणि ज- तसं आता शाळेसारखंच होणार आहे इथे पण सेटवरती पण.
हो
म्हणजे आमचे डिरेक्टर्स आहेत एन डी सर, ते आम्हाला रागवणार आहेत की एक आठवडा झाला तुमचा कलर जात नाहीये, कंटिन्युटी मिसमॅच होते वगैरे. पण हे काय करू शकत नाही, लहानपणापासून आलेलं आहे.
आणि मेनली कान आणि अ, मानेला असायचं, त्यामुळे सगळे पांढरे शर्ट शाळेला जर चुकून मागून पांढरी कॉलरवाला शर्ट असेल तर तो तर म्हणजे असा फुल रंगायचाच.
मानेला
आणि मग त्यावर ना की आम्ही किती होळी खेळलो हे प्रूव्ह व्हायचं.
बरं, तिघा भावांची केमिस्ट्री तर लोकांना माहिती आहे, तुम्ही एकामेकांच्या मनातले ओळखताय. आज तुम्हाला काही चिट्स आहेत, सो ते अ, दमशेराज खेळून आपल्याला होळीची गाणी ओळखायची. सो एक एक करून त्या चिट्स घेऊन तुम्ही ओळखा.
बर,
तुम्हाला खूप आवडतं नाही असं आम्हाला आमच्याकडनं करून घ्यायला.
घे रे.
हो.
चला सुरुवात मोठ्या भावापासून.
हा
ह्या चिठ्ठ्या
एकच घे.
मी बघायची
बघायचे, दाखवू नकोस.
पहिली, नको पहिली काहीतरी डेंजर असायची.
हा
गाणी आहेत का पिक्चर आहे?
त्यांना दाखवू नकोस.
बाप.
बघायचं नाही.
हम्म.
हे भारी आहे. आता मी करून दाखवायचंय.
करून दाखवायचं, त्यांना ओळखायचं.
हम्म.
हा,
आणि जर त्यांनी नाही ओळखलं तर तू बोलायचं आहे गाणं आणि त्यांनी डान्स करायचा.
ते ओळखणार मला माहिती आहे.
हिंदी हिंदी मराठी
मराठी.
मराठी
नाही सॉरी, मराठी असं दाखवायला पाहिजे.
ठीक आहे, मराठी.
मराठी
चला होळीचा सण आलाय भारी, चल नाचूया.
होळीचा सण.
जस्ट जस्ट स्टेप केली आहे ती.
मी आपण आपल्या ह्याच्याप्रमाणे जायचं का?
हा हा तू तू घे.
हिंदी
ओके,
बलम पिचकारी जो तूने मुझे मारी, तो सीधी साधी छोरी शराबी हो गई.
बल्लम पिचे. आता आपल्याला नाचायला कोणीही सांगितलं नाही.
हो चला आता मा-
चला आता सोहम आहे, आता मी इकडे येतो. कुठे जातो?
आता आपण इथे तो आहे ना, तो करेल स्टेजचा पुरेपूर वापर.
हा,
काय हिब्रू,
कळत नाही त्याला, गाणंच कळत नाही.
हा हिब्रू नाही, हे आपलं
इंग्लिश, मराठी.
मराठी हा मराठी
मराठी. मराठी. हे कसं दाखवू?
दाखव काहीतरी. कन्हैया काहीतरी, श्रीकृष्णाचं काहीतरी,
अं, खेळताना रंग नाही नाही, हे लावणी झाली.
नाही नाही
राधा कृष्ण, अं, कृष्ण कन्हैया
नाही
राधा.
राधा
रा-
रा कुठले
आता हे गाणं कुठलं होतं आपण हे करतोय? हा जे ऍक्शन
ते नाही ते नाही आलं.
नाही नाही तसं तसं
हृदय वसंत, नाही नाही वसंत नाही,
राधा आहे कन्फर्म, राधा आहे.
हा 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 हा
राधा आहे.
राधाशी रिलेटेड मराठी गाणं
ए, एक एक
हा तीन याच्यात दाखवतोयस का भागात? हे अनिल कपूरचं ढिंग टिंग टंग.
अनिल कपूर नाही, होळीचंच गाणं आहे कळलं.
काय
इन जनरल रे,
काय करतोय तू?
इन जनरल
रा- राधा कळलंय आम्हाला.
इन जनरल डान्स, राधा ही बावरी वगैरे नाही.
राधाच्या पुढे काय? राधा ही बावरी कुठची?
नाही नाही, अरे हो.
रंग उधळतोय,
उधळून रंग राधा वेडी झाली श्याम रंग.
रंग प्रेमात रंग तो श्याम रंग.
Time up.
Time up, time up. काय आहे गाणं?
सांग तुला नाचायचंय.
अगं नाच नाच राधे उडवूया रंग.
हो माहिती होत, पण असं एवढी एकच लाईन माहिती होती.
माहिती होत. नाही नाही, मला नव्हतं माहिती, मी कधी म्हणालो हा म्हणाला.
राधे नाच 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 राधे उडवू या रंग.
हा आता आठवलं.
हा ते होतं.
करेक्ट करेक्ट.
पहिलं त्याच्या आता तो हरला ना.
पहिला आता तो. चल, फार मोठं दिसतंय रे.
अरे बापरे, हे काय काय आहे?
कुठून शोधून आणले तिकडे? मराठी आहे,
हा हो,
हिंदी,
नाही नाही,
मराठी.
मराठी मराठी सॉरी. आता इथे आज
हम्म.
बलून ते मारतोय फुगे,
बलून मारतोय. दहीहंडी, दहीहंडी,
अं, ते दहीहंडी फोडायचं गाणं,
अं, दहीहंडीचं गाणं आहे ना?
ह, नाही,
नाही, मटका फोडूयात.
मडक मट मटका कशाने फोडतो? नारळ. अरे श्रीकृष्ण परत परत कशाने फोडतो ते?
कृष्ण परत.
अरे कशाने? दगड.
झालं टाइम अप.
टाईम.
परत सांगा ना.
आज गोकुळात रंग खेळतो हरी.
रंग खेळतो हरी ना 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 राधिकेचा राज पूर्ण जा तुझ्या घरी.
मला नाही माहिती आहे गाणं. हा ते होय. वा. हम्म. बापरे,
ओके,
हा, अरे मी नाही आता.
घे.
आता तू आहे,
हा हा हा,
ये जरा तुला रिलीफ.
रिलीफ. एवढं कठीण.
ए मला हे गाणंच माहित नाही बरं का.
अरे ते मलाही दोन्ही गाणी माहिती नव्हती.
गुलाल रंग
रंग रंग रंग हा
राईम बीम पण सांगू शकतो ना तू. पाच शब्द आहेत.
पाच.
ओके, दुसरा शब्द रंग आहे.
रंग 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 खेळूया
खेळूया रंग होळीचा, खेळूया
रंग खेळूया रंग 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 खेळूया रंग.
खेळूया रंग, खेळूया रंग अंग,
बाई बाई कोण बाई स्त्री खा खेळूया रंग बाई उधळूया.
खेळूया रंग अंग, होळीचा सण लय भारी, खेळूया रंग होळीचा सण आहे, खेळूया रंग होळीचा सण
झालं ना, पाचही शब्द ओळखले त्यांनी.
नाही, गाणं नाही ओळखलंय.
आहे.
रंग बाई होळीचा होळी.
बाई हो, नाही मी पहिलेच ओळखलं होतं यायच्या आधी.
गाणं नाही ओळखलं. कुठला कुठला गाणं होतं?
खेळताना रंगबाई होळीचा होळीचा अ, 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 माझ्या तो तेच आहे ना.
त्याचा डान्स कसा असेल?
हा बहुत तूच
आता कोण आहे?
तोच तोच फार पूर्वी जुनं आहे.
जुनं आहे, फार जुनं आहे.
हिंदी.
हिंदी आहे.
पिचकारी. अम- अमिताभ बच्चनचं गाणं आहे.
शोलेचं गाणं आहे का? शोले.
शोलेच आहे.
पिक्चर मला आठवत नाही. शोलेच आहे का? नाही ना?
अमिताभ बच्चन आहे. रंग रंग बरसे,
बरसे भीगे.
मा- माझं माझी ट्यून घालू नका आता.
गाणं विसरला.
तेच आहे ना?
रंग बरसे ना?
नाही, ते नाही आहे.
नाही शी.
सुरुवात सांग.
आत्ता इथे होळी
आज.
हम्म.
आज सोडून दिलंय काहीतरी, धरलं सोडलं, हिंदी छोड दिया. रंग तिसरा शब्द छोड.
आज छो हा.
आज आज मत छोड, मत मत is the second, छोड is the second.
मत छोड. आज छोडना मत.
छोड मत
सो टाइम ऑफ झालेला आहे. Akshar
मत छोड.
आज मत, आज मत छोड.
हम्म.
हा
हम्म. हम्म.
जाऊ दे, प्रयत्न चांगले होते, टाइम ऑफ झालेला आहे.
काय हे काय
आज ना छोडेंगे असं होतं. मत वरती अडकलाय, मत वरती यायचं ना पटकन.
आज
भांडणं झाली बघा.
ओके, सो अशा प्रकारे
नाही.
ठीक आहे, पहिले तीन आम्ही बरोबर ओळखलेले आहेत.
हो हो आणि अ, आम्हाला जेवढी जमतात तेवढी आम्ही ओळख आपल्याला.
अरे भारी जमलेत आपल्याला.
हो.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
हो.
तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
सगळ्यांना सगळ्यांना तुम्हाला प्रेक्षकांना, Star Media मराठीच्या प्रेक्षकांना, स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांना, Lakshmichya Pavlaniच्या प्रेक्षकांना तरी खास अं, सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Wish you all happy Holi.
Happy Holi.